ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
मी 3:30ला गेलो, पोरं 4:30ला आले.
तो पहिला. होय. ही जुनी आहे बरं का वॉटर प्युरिफायर. आपण हा जो पुढचा वॉटर प्युरिफायर आहे ना,
म्हणजे हे फक्त हे होतं कूलर.
हां, मागची सिस्टीम आहे ना, मागचं वॉटर प्युरिफायर रेसिपी म्हणजे थोडक्यात घरगुती वापरत आहे. आणि दोन्ही वॉटर प्युरिफायर चालू राहणार. म्हणजे एक
नमस्कार नमस्कार. हे मागचं बसवलं का?
एक पुढचं. नमस्कार.
ठीक आहे, करून घेऊ.
एक 5 मिनिटे गाडी येते.
हो.
रात्री देवीमुळे जरा असं सगळे अजून झोपेत जायचे.
ठीक आहे, मी आलो जरा जाऊन.
हां, चाल. ज्योतिबाच्या नावानं चांगलं.
दादा या. ठीक आहे ना, वाया जाऊन देऊ.
नाही नाही, वाया नाही जात.
आहे हाय संजूला गेला.
याचं साहेब कायमस्वरूपी मेंटेनन्स आपण करणार आहे.
हो, चांगली गोष्ट आहे.
म्हणजे आता महिन्यातून एक 2-3 वेळा तरी येतोय मी, तेव्हा फक्त चालू आहे की नाही आवाजावरून कळते, कारण ते आपण स्वतः तयार करतो.
हो. हो.
हां.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki. आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.
Balaji charitable ट्रस्टच्या माध्यमातून उभारलेल्या कैलास स्मशानभूमीत आज अजय काका यांचं 4 दिवसापूर्वी मृत्यू झाला. त्यांच्या स्मरणार्थ त्यांच्या कुटुंबियांनी, श्री भोसले साहेब आणि सर्व शाहूनगरवासियांनी मिळून या स्मशानभूमीला एक प्युरिफायर दिलेला आहे, जेणेकरून पाणी स्वच्छ जनतेपर्यंत मिळावं हा त्याच्यामागचा उद्देश आहे आणि अत्यंत गरजेची गोष्ट त्यांनी दिलेली आहे. त्याबद्दल मी धन्यवाद देतो त्यांना. अशाच पद्धतीने त्यांनी कामकाज करावं आणि समाजासाठी त्यांनी आणखीन चांगल्या गोष्टी जे करता येईल ते कराव्यात. या निमित्तानं मी त्यांना सांगू इच्छितो की आम्ही जे तिसरा विधीला झाड दिलं होतं काकांच्या स्मरणार्थ, त्यांच्या कुटुंबानं ते लावून त्याचं संगोपन करावं, जेणेकरून ते झाड पुढं भविष्यात पुढच्या पिढीसाठी उपयुक्त होईल. असे उपक्रम जर आपण सर्वांनी मिळून केले तर ह्या निसर्गाचं जी आता प्रचंड प्रमाणात हानी होते ती हानी कमी होण्यास आपल्याकडनं मदत होईल आणि हाच हा खरा संदेश आपल्या समाजासाठी देणं आवश्यक.
आज बालाजी चॅरिटेबल ट्रस्टतर्फे एवढं मोठं जे कैलास स्मशानभूमीचं <clears throat> काम केलेलं आहे, त्या प्रित्यर्थ आज या ठिकाणी एक गोष्टीची आवश्यकता होती की वॉटर प्युरिफायरची कमी होती, ती आज आपण <clears throat> आपले सागर भोसले सर यांच्या माध्यमातून बरोबर गरज ओळखून जे वॉटर प्युरिफायर दिले त्याबद्दल <clears throat> आज अजय काका घुले, काका या नावानं परिचित होते, तर ते उत्कृष्ट समाजसेवक होते. त्यांनी समाजासाठी भरपूर कष्ट केले, काम केले, परंतु ते अल्पायुषी ठरले. परंतु त्यांच्या स्मरणार्थ जे वॉटर प्युरिफायर दिले गेलं आहे, कायम त्यांची आठवण राहील आणि ते स्मरणात राहतील. <clears throat> Water purifier दिल्याबद्दल सागर भोसले सर आणि जय फाउंडेशनचं मी आभार मानतो. धन्यवाद.
सातारची चवदार ओळख राज पुरोहित. विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा. या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.
आमचे स्नेही आणि पूर्ण घुले परिवार, मुळात काका घुले हे स्वभावानं सर्व शाहूनगरवासियांना परिचित आहे की अतिशय स्वभावानं चांगला माणूस, त्याचबरोबर अतिशय चांगला समाजसेवी आणि प्रत्येकात हसून खेळून राहणारा रमणारा माणूस. मात्र काही दिवसापूर्वीच एक आपत्कालीन त्यांचं निधन झालं.
आणि अशा माणसाला कायमस्वरूपी स्मरणात ठेवण्याच्या उद्देशानं आणि त्याचबरोबर जी अजिंक्यताऱ्याच्या पायथ्याशी वसलेली जी घुले फॅमिली आहे, ही मुळात साहेबांनाही माहीत असेल की शिवकालीन म्हणजे शिवाजी महाराजांपासून त्यांना त्या गडाचा मान आहे. अशा फॅमिलीचा एक सदस्य त्यांचं कायमस्वरूपी आमच्या स्मरण राहावं ह्या उद्देशानंच आमच्या सर्व मित्रमंडळींनी एक असं ठरवलं की आपल्या स्मशानभूमीमध्ये कायमस्वरूपी त्यांचं नाव राहावं आणि याच उद्देशानं आपण इथं हा उपक्रम राबवला आहे. त्याचबरोबर आज मला एक असं सांगायचं आहे की 2001 साली मी साधारणतः 18-19 वर्षाचा होतो आणि ह्या स्मशानभूमीचं काम होणार होतं. तर त्यावेळेस फोर्ड आयकॉन गाडी तेव्हा म्हणजे मी 18-19 हां लकी ड्रॉ होता.
लकी ड्रॉ काढला होता.
फोर्ड आयकॉन गाडी ट्रॅक्टरमधून फिरत होती. मला थोडंसं कळालं नाही नक्की विषय काय. मी त्या तसं 18-19 वर्षाचं म्हणजे काहीच नव्हतं विषय. आणि जेव्हा ही स्मशानभूमी उभी राहिली आणि जेव्हा एक 2-3 वेळा पहिल्यांदा सुरुवातीला लावली तेव्हा म्हटलं की आपण एका बागेत आल्यासारखं वाटतंय खरोखर. आणि ही दूरदृष्टी आपल्या चोरगे साहेबांची, म्हणजे मी साधारणतः 18-19 वर्षाचा असताना तेव्हापासून मी साहेबांना बघतोय की नुसतं स्मशानभूमी उभं करून सुद्धा थांबलेलं नाहीत ते. जेव्हा जेव्हा मी इथं येत असतो तेव्हा तेव्हा त्यांचं या ठिकाणी आज तर नवीन नवीन उपक्रम असतातच कायमस्वरूपी. आता हे नवीन कळालं की त्यांनी प्रत्येक कुटुंबाला ते झाड देत आहेत आणि ते झाड संगोपन करण्यासाठी नुसतं झाड नाही देत तर त्यासोबत खतं पण देत आहेत. म्हणजे खूप असं वैचारिक असं व्यक्तिमत्व आहे आणि साहेबांना कायमच आम्ही त्यांच्या सर्व समाजकार्यात कायम पाठीशी असतो. तुम्ही साहेब अजून म्हणजे तुमच्यासारखी माणसांची खूप गरज आहे समाजाला. राजकारणात नसेल तर समाजाला मात्र साहेब तुमची खूप गरज आहे. कारण राजकारण वेगळं आहे, समाजकारण वेगळं आहे. लोक आजकाल राजकारणापेक्षा जो सामाजिक उपक्रम चांगले राबवतोय त्यालाच खूप किंमत देतात. बाकीचे ह्या गोष्टी तर आपण बऱ्याच वेळा अनुभवलेल्या पण असतील. आणि खरोखर मनापासून या स्मशानभूमीमध्ये आमच्या घुले फॅमिलीचं काही ना काहीतरी छोटंसं तरी योगदान असावं याच उद्देशानं आज साहेब आम्ही या ठिकाणी आपल्या स्मशानभूमीला छोटी स्वरूपात भेट दिलेली आहे. भविष्यात जरी कोणत्या प्रकारची जरी काही म्हणजे जर वाटले आमच्याकडून छोटीशी मदत तर कधीही हक्कानं हाक मारा, आम्ही कायमस्वरूपी तुमच्याबरोबर आहे.